Ajit पवारांनी Raigad मध्ये काँग्रेसला आणि मंत्री भरत गोगावले यांना मोठा धक्का दिलाय. काँग्रेसचे माजी आमदार मधुकर ठाकूर यांचे ज्येष्ठ पुत्र प्रवीण ठाकूर आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत. तर मंत्री भरत गोगावले यांचे कट्टर समर्थक शिवसेना पक्ष प्रवक्ते
सुद्धा पक्षामध्ये प्रवेश जनार्दन बुरटे, मुळगाव ग्रामपंचायत, अनिल नवाले, होडगाव ग्रामपंचायत, जयदास मस्के, बळीराम खाडे, खांडपाळे, शिवाजी आंबेकर, अनिल आंबेकर, राजेश वाघमारे, जितेंद्र कदम, नरेश नागे, लोणेरे विभागातून लोणेरे या गावातून चंदू केसरकर, पहेल प्रशांत शेडगे आणि त्यांचे कार्यकर्ते, नावे तुकाराम शेपुंडे, सरपंच अजय विठू पास्टे, मिलिंद उभारे, आशिष बटावले, अजित विठोबा मालोरे, सविता ज्ञानेश्वर अंधेरे, प्रज्ञा प्रकाश गायकवाड, मयुरी संजय पास्टे, निजामपूर विभागामधून रमेश करावडे, बागेश करावडे, प्रकाश करावडे, विकास करावडे, शिरवली धाकशेली, सचिन सकाराम करम, सरपंच कुमशेत, राकेश पातेरे सदस्य, जनार्दन कडू सदस्य कुमशेत, संदीप हिलम, शैलेश हिलम, खडकोली रवींद्र सुतार, वाघोसी नामदेव सुतार, धनंजय खैरे, घेतलं नाव
शिवसेना पक्ष प्रवक्ते राजीव साबळे यांचाही आज राष्ट्रवादीमध्ये प्रवेश होणार आहे. उपमुख्यमंत्री Ajit Pawar आज Raigad च्या दौऱ्यावर आहेत आणि या दौऱ्यादरम्यान हा पक्ष प्रवेश होणार आहे. दरम्यान Ajit Pawar यांच्या हस्ते माणगावमध्ये नर्सिंग कॉलेजचं उद्घाटन सुद्धा होणार आहे. आपण ही दृश्य पाहतोय, आज Raigad च्या दौऱ्यावर आहेत Ajit Pawar आणि काँग्रेससह त्यांनी भरत गोगावले यांना सुद्धा धक्का दिलेला आहे. सध्या पक्षप्रवेश सुरू आहे, ती दृश्य आपण Zee 24 तासवर पाहतोय. गोगावले आणि काँग्रेसला मोठा धक्का Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादीनं दिलेला आहे. गोगावले यांचे कट्टर समर्थक शिवसेना प्रवक्ते राजीव साबळे आज राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करत आहेत. तर सध्या आपण पाहतोय हा पक्षप्रवेशाचा सोहळा सुरू आहे. यावेळेला Ajit Pawar उपस्थित आहेत आणि त्याचबरोबर
हा घेतलं ते पण, संयोग टेंबे, जयदास मस्के, बळीराम खाडे, पळसगाव खुर्द चंद्रकांत वरणकर, सुधीर वरणकर, राजन मिरगळ असे अनेक मान्यवर मंडळी या ठिकाणी ॲडव्होकेट राजीव साबळे यांच्या समवेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये पक्षप्रवेश करत आहेत.
सुनील तटकरे आणि अदिती तटकरे सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि पक्षप्रवेश सोहळा पार पडलेला आहे. ही दृश्य आपण Zee 24 तासवर पाहतोय. सध्या हा सोहळा रंगलेला आहे. Ajit Pawar यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेशाचा सोहळा सध्या सुरू आहे. तर Ajit Pawar यांनी भरत गोगावले यांना धक्का दिलेला आहे.
आजचा हा सोहळा अत्यंत महत्त्वाचा आणि ऐतिहासिक असा ठरणार आहे.
Raigad मध्ये गेल्या अनेक काळापासून भरत गोगावले आणि सुनील तटकरे यांच्यामध्ये आपल्याला वाद पाहायला मिळतोय.
अनेक वर्षापासून
पालकमंत्री पदाचा वाद सुद्धा उफाळून आलेला होता आणि या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर शिवसेना आणि Ajit Pawar यांची राष्ट्रवादी यांच्यामध्ये सातत्यानं आरोप प्रत्यारोप सुरू आहेत, कुरघोड्या केल्या जात आहेत आणि आता तर Raigad मध्ये काँग्रेस बरोबरच मंत्री भरत गोगावले यांना सुद्धा Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादीनं मोठा धक्का दिलेला आहे.
कुठे ते मग सांगा ना, आता ते सगळं मीच करायचं. सर्व बाबा सरकोत आणि इनायत सरकोत यांचाही या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश होत आहे.
काँग्रेसचे माजी आमदार मधुकर ठाकूर यांनी त्यांचे ज्येष्ठ पुत्र प्रवीण ठाकूर यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश सध्या ते करत आहेत.